स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर दोनशे गुणांचे काय आहे मित्रांनो, संपूर्ण जे अपडेट आहे दोनशे गुण प्लस आहे का काय, तर मित्रांनो जी नवीन अपडेट आली आहे ती आजची लेटेस्ट अपडेट आपण बघणार आहोत. त्यामुळे तो जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथं आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आता बघा, तलाठी भरती परीक्षेत दोन हजार तेवीस सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तीन भागात ही परीक्षा झाली होती, तीन सत्रांमध्ये, ठीक आहे. सत्तावन्न शिफ्टांमध्ये ही परीक्षा पार पाडण्यात आली होती. तर महाराष्ट्रभरातून बघा, महाराष्ट्र राज्यभरातून जिल्हानिहाय तलाठी पदासाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा जे परीक्षार्थी ते, ते अर्ज दाखल झाले होते. तर सदर उमेदवारांनी बघा आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी ही परीक्षा दिली आहे. परीक्षेनंतर सदर परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्न उत्तरांबाबत उमेदवारांनी विचारलेल्या शंकांचे टी सी एसचे तीन वेळा शंका समाधान करण्यासाठी हे प्रश्न दिनांक बघा चार एक दोन हजार चोवीस अखेर समाधान प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यानंतर टी सी एस कंपनीद्वारे तलाठी भरती जाहिरातीमध्ये प्रथम प्रसिद्ध केल्यानंतर सत्तावन्न सत्रांमध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे सत्तावन्न प्र पत्रिकांची ही काठिण्य पातळी इथं विचारात घेतली आहे. बघा मित्रांनो, इथं प्रश्नांची उत्तरे देऊन मिळालेल्या उत्तरांच्या गुणांकन समानीकरणानुसार पूर्ण प्राप्त गुण व सामान्यीकरण पद्धती बघा, ही जी तुमची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू महाभूमी इन संकेतस्थळ या संकेतस्थळावर त्यांनी इथं प्रसिद्ध केलेली आहे. तर तुम्ही इथं ही संकेतस्थळावर तुम्ही या वेबसाईटवर ही माहिती बघू शकता, ठीक आहे. तसेच बघा, पाच एक दोन हजार चोवीस रोजी सामान्यीकरण गुणानुसार उमेदवारांना मिळालेल्या सामान्यीकरण गुण व नॉर्मलाइज स्कोअर बघा, तुमचं normalisation score W W dot Mahabhumi government या संकेतस्थळावर तलाठी भरती पोर्टल टॅबवर करण्यात आले आहे. दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी काही वृत्तपत्र दूरचित्रवाहिनी माध्यमातून या सामान्यीकृत गुणांबाबत बातमी देण्यात आली आहे की त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात आले की सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांच्या मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येत आहे. त्यामुळे उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त असू शकतात. तलाठी भरतीमध्ये परीक्षेमध्ये बघा अठ्ठेचाळीस सत्रांमध्ये ही परीक्षा झालेली आहे, ठीक आहे. अठ्ठे सॉरी अठ्ठे अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा जास्त सामान्यीकृत गुण जास्त आहेत. बघा, अठ्ठेचाळीस जे उमेदवार आहेत त्यांना दोनशेपेक्षा अधिक गुण आहेत आणि सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण यासारखे गुण मिळालेल्या उमेदवार बघा, ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळाले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येते. पण शक्य होईल तेवढ्या परीक्षा जाताना मनात नेमक्या गुणांबाबत गोंधळ नाही होणार. बघा इथं त्यांनी दिलेले आहे, सदर परीक्षा ही टी सी एस कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आली आहे असून जेव्हा मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी परीक्षा देत असतात त्यामुळे सत्र व संख्या अधिक होत असतात, त्यामुळे वेळेला सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करणे भाग पडते व कारण वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सत्रात ही परीक्षा प्रभावीपणे प्रश्नांची जी काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांना ही परीक्षा द्या द्यावी लागते किंवा मोजमाप लेखण्यासाठी ही वैज्ञानिक प्रक्रिया आहे. गुण सामान्यीकरण परीक्षा ही कार्यपद्धती सर्व प्रकारच्या मोठ्या परीक्षांमधील रेल्वे भरती एस एस सी बोर्ड, बघा रेल्वे भरती एस एस सी बोर्ड इथं त्यांनी ही दिलेलं आहे. यांच्यामध्ये ही प्रथम वापरले जात होते मित्रांनो नोकर भरतीमध्ये ही परीक्षा. सदर गुण सामान्यीकरण डब्ल्यू डब्ल्यू महाभूमी गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. तथापि इथं उमेदवारांनी याच्या संबंधात नोंद घ्यावी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तलाठी भरतीमध्ये दोनशेपेक्षा जास्त सामायिक गुण मिळाले उमेदवारांची इथं यादी देण्यात आलेली आहे. बघा हे जे उमेदवार आहेत यांना दोनशेपेक्षा जास्त गुण मिळालेले आहे. तुम्ही तिथं नाव वगैरे बघू शकता. ठीक आहे, पुण्याचे पुणे इथं आणि जालना इथं हे औस्मन धाराशिव इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.